नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय संवाद महाराष्ट्राचं न्यूज चॅनल. आपण जर पाहिलं अहिल्यानगरमध्ये असणारा पारनेर तालुका, पारनेर तालुका खरं तर ऐतिहासिक भूमी म्हणून या भूमीला ओळखलं जातं. या पारनेर तालुक्यात भरल्या जाणाऱ्या सर्वात महत्त्वाच्या आणि मोठ्या पाच ज्या यात्रा आहेत, त्या यात्रेमध्ये ज्या गावच्या यात्रेचं नाव येतं ते गाव म्हणजे दैठणे गुंजाळ. पारनेर तालुक्यातील असणारं दैठणे गुंजाळ गाव, प्रतिजेजुरी म्हणून प्रचलित असणारं खंडेश्वराचं जागृत देवस्थान, अनेक भाविक भक्तांचं श्रद्धास्थान. आपण पाहतो की दैठणे गुंजाळ यात्रा उत्सवाला सुरुवात होत असताना दोन महत्त्वाच्या गोष्टी या यात्रा उत्सवामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यातलं पहिलं महत्त्वाचं आकर्षण म्हणजे बैलगाडा शर्यत. आपण पाहतो की बैलगाडा शर्यत म्हणजे महाराष्ट्रातल्या काही परंपरापैकी एक मानली जाणारी परंपरा म्हणजे बैलगाडा शर्यत. बैलगाडा शर्यत म्हणलं की बैलगाडा शौकीनांच्या अंगामध्ये एक वेगळंच रक्त संचारतं आणि त्यांच्यातला बैलगाडा मालक आणि त्यांच्यातला बैलगाडा शौकीन जागा होतो. बैलगाडा शर्यतीतून पैसे किती मिळणार आहेत हा पार्ट नसतो. ॲक्च्युली पार्ट हा आहे की बैलगाड्याचा नाद असणं, माणूस नादिक असणं. आपण म्हणतो ना की माणसाला नाद असावा पण माणूस नादिक नसावा, परंतु बैलगाडा शर्यतीच्या बाबतीत तसं होत नाही. माणसांना नाद नसतो, माणसं नादिक असतात आणि या रांगड्या खेळाला माणूस नादिकच असावा लागतो, कारण ज्याच्या मनगटात ताकद आहे, ज्याच्या मनगटात दम आहे, त्यांनीच बैलगाडा शर्यतीचा नाद करायचा असतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून बैलगाडा शर्यत भरवल्या जातात आणि ज्या पद्धतीनं लाल मातीमध्ये कुस्ती भरवली जाते त्याच पद्धतीनं बैलगाडा शर्यतसुद्धा अनेक ठिकाणी लाल मातीतूनच पळवली जाते. आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये बैलगाडा शर्यतीला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. गेली काही दिवस बैलगाडा शर्यतीवरती महाराष्ट्रामध्ये बंदी घालण्यात आली होती, परंतु कालांतराने बैलगाडा शौकीन, बैलगाडा गाडा मालक आणि पुन्हा एकदा बैल हा जिवंत राहावा या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून या महाराष्ट्रामध्ये अनेक आंदोलनं पेटवल्यानंतर पुन्हा एकदा बैलगाडा शर्यत प्रगतीपथावरती आली आणि बैलगाडा शर्यतीला पुन्हा एकदा एक मोठी चालना मिळाली. मोठ्या जोमामध्ये महाराष्ट्रातल्या अनेक गावामध्ये मोठी बैलगाडा शर्यत भरवली जाते आणि बक्षिसं खूप मोठ्या प्रमाणावरती ठेवले जातात. पोकलँड, JCB, Scorpio, Thar असे खूप मोठाली बक्षिसं, पार BMW मर्सडीजपर्यंत बक्षीस ठेवले जातात. म्हणजे बैलगाडा शर्यतीचा जो नाद आहे तो नाद बैलगाडा शौकीनांच्या आणि बैलगाडा गाडा मालकांच्या रक्तारक्तामध्ये, नसा नसामध्ये भिनलेला आपल्याला पाहायला मिळतो. याच दैठणे गुंजाळ गावामध्ये 13 तारखेला कुस्त्यांचं जंगी मैदानाचं आयोजन केलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या संख्येनं कुस्ती खेळण्यासाठी मल्ल या गावामध्ये येत असतात. म्हणजे कुस्त्यांचाही थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि नामांकित मल्ल ज्यावेळेस आपल्या गावामध्ये येत असतात त्यावेळेस त्यांचं स्वागत करणं, त्यांना मान सन्मान देणं त्यांना योग्य तो न्याय मिळवून देणं ती आपली जबाबदारी असते. महाराष्ट्रामध्ये कुठेही कुस्ती भरू द्या, महाराष्ट्रामध्ये कुठलंही मैदान असू द्या, त्या मैदानामध्ये पैलवानावरती अन्याय झाला नाही पाहिजे. त्यांना ठरवलेलं जे बक्षीस आहे ते बक्षीस त्यांना मिळालं पाहिजे. कुस्ती ही लाल मातीत आणि चितपटच झाली पाहिजे, कारण चितपट जर कुस्ती झाली तर कुस्तीला कुठं गालबोट लागत नाही आणि प्रत्येक पैलवानाला न्याय मिळतो. असं काय असतं की एकदा एखाद्या गावामध्ये एखाद्या पैलवानावरती ज्यावेळेस अन्याय होतो ती गोष्ट खूप लांबपर्यंत जाऊन पोहोचते आणि मग आपल्या एका चुकीमुळं त्या पैलवानाचं नाव बदनाम व्हायला नको. आणि जर एखाद्या पैलवानावरती अन्याय होत असेल तर आपल्या गावचंही नाव बदनाम होतं. त्यामुळे महाराष्ट्रातल्या ज्या ज्या गावामध्ये कुस्त्यांचं मैदान, कुस्त्यांचे हगामे भरवले जातात त्या ठिकाणी पैलवानावरती अन्याय होणार नाही याची सर्वात पहिली दखल घेतली जावी. कारण आपण पाहतो की 15-15, 20-20 वर्षाचा संघर्ष या सामान्य शेतकऱ्यांच्या मुलांना करावा लागतो. कुठल्या बड्या राजकीय नेत्याचा मुलगा हा कधी मल्ल झालेला तुम्ही पाहिलेला नाही आणि तो मल्ल होणारही नाही, कारण ते रक्तात असावं लागतं. ज्या पद्धतीनं दैठणे गुंजाळमध्ये कुस्त्यांचं भव्य मैदान रंगणार आहे, कैलासवासी पैलवान साधू अनाजी गुंजाळ, सर्वांचे लाडके तात्या, ज्या व्यक्तिमत्वाच्या कुस्त्या पाहण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून देशभरातून लोक यायचे, ते तात्या आज आपल्यात नाही आहेत, परंतु त्यांच्या विचारांचा आणि त्यांचा वारसा जपण्याचं काम या दैठणे गुंजाळच्या ग्रामस्थांनी, दैठणे गुंजाळ गावामध्ये असणाऱ्या प्रत्येक माणसानं आणि त्यांचे असणारे दोन चिरंजीव, दैठणे गुंजाळचे भाग्यविधाते पैलवान बंटी वस्ताद गुंजाळ आणि उपमहाराष्ट्र केसरी अनिल तात्या गुंजाळ यांनी तो वारसा पुढं तेवत ठेवण्याचं काम खऱ्या अर्थानं चालू ठेवलेलं आहे. आणि पैलवान बंटी वस्ताद गुंजाळ, अनिल तात्या गुंजाळ, नामदेव भाऊ गुंजाळ, बाप्पूराव सेक्रेटरी असतील, सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब पटरे असतील, लोककला आहे आणि लोककलेला वाव मिळाला पाहिजे, कारण त्यांचे हातावरती पोट असतं, म्हणून तमाशा कलावंतांना न्याय मिळवून देणं ही सुद्धा आपली जबाबदारी असते. आपण म्हणतो की कुठं तमाशा बोलवायचा, कशाला तमाशा बोलवायचा, परंतु एक बारकाव्यानं तुम्ही विचार करा, त्यांचे हातावरती पोट आहे. प्रत्येकाने जर तोच विचार केला, परंतु हा लोककला ही लोककलेप्रमाणे जोपासली पाहिजे, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं गालबोट नाही लागलं पाहिजे. लोककला ही येणाऱ्या काळामध्ये पुढं तेवत ठेवली पाहिजे, तेवत राहिली पाहिजे. परंतु त्या गोष्टी होत असताना आपण पाहतो की अनेक ठिकाणी अनेक गावांमध्ये ज्यावेळेस यात्रा उत्सव भरवले जातात आणि असे तमाशाचे चांगले कार्यक्रम त्या ठिकाणी भरवले जातात, तर त्या ठिकाणी अनेकदा गालबोट लागतं, त्या तमाशा कलावंतांना बऱ्याचदा मारहाणही होते. परंतु ह्या गोष्टी कुठेतरी टाळल्या गेल्या पाहिजे. तमाशामध्ये कुठल्या प्रकारचे वाद होणार नाहीत याचाही एक विचार झाला पाहिजे. त्यासाठी आपल्या तालुक्यात असणारं पोलीस स्टेशन त्यांना निवेदन देऊन एक 3-4 पोलिसांचं प्रोटेक्शन पोलीस बांधवांना बोलून आपण ते घेतलं पाहिजे की जेणेकरून आपला जो कार्यक्रम एक चांगल्या रीतीने पार पडेल याची जबाबदारी ही गावच्या ग्रामस्थांची आहे. 1000 वर्षापूर्वीचं असणारं दैठणे गुंजाळचं जागृत देवस्थान, आणि या जागृत देवस्थानाला भेट देण्यासाठी, या खंडेरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आपण पाहतो की संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक भक्त येत असतात. हा यात्रा उत्सव, दैठणे गुंजाळचा जो काही यात्रा उत्सव आहे, खूप मोठा यात्रा उत्सव भरतोय. या दैठणे गुंजाळ गावची एक वेगळी ओळख आहे. दैठणे गुंजाळची माणसं ही खूप वेगळी आहेत. त्यावेळेस सामाजिक कार्य येतं, ज्यावेळेस गावचा विषय येतो त्यावेळेस संपूर्ण गाव आपलं सर्वस्व झोकून देऊन कामाला लागतं. त्याचं एक उत्तम उदाहरण मी तुमच्यासमोर मांडतो की ज्यावेळेस खंडेरायाचं मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम सुरू करायचं होतं आणि गावामध्ये अशीच मिटिंग भरवली गेली की आपल्याला देवस्थानचं कामाला सुरुवात करायची. त्या गावामध्ये असणारी एखादी व्यक्ती कितीही गरीब असू द्या, एखादी व्यक्ती किती श्रीमंत असू द्या, त्या प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार ग्रामस्थांनी दिला आणि अशक्य असणारी गोष्ट शक्यप्राय करून दाखवण्याचं काम या दैठणे गुंजाळ ग्रामस्थांनी करून दाखवलं. 3-3.5 कोटीचं भव्य असं राजस्थानवरून आणलेल्या लाल रंगाच्या दगडामध्ये खंडेरायाचं जे मंदिर आहे, जे संपूर्ण पारनेर तालुक्यात आपल्याला कुठंच पाहायला मिळणार नाही, एवढं भव्य मंदिर हे लोकवर्गणीतून उभं राहिलं. काही दिवसांपूर्वी याच दैठणे गुंजाळमध्ये पारनेर तालुक्यातला सर्वात मोठा भक्तिपंढरीचा कार्यक्रम आयोजित केला गेला आणि मोठ्या थाटामाटामध्ये हा भक्तपंढरीचा कार्यक्रम संपन्न झाला. 12 दिवसाचा असणारा भक्तपंढरीचा कार्यक्रम आणि या प्रत्येक दिवसासाठी महाराष्ट्रातले एक नामवंत कीर्तनकार बोलवण्यात आले. अहिल्यानगर जिल्ह्यातून, पारनेर तालुक्यातून खंडेरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी, हे कीर्तन ऐकण्यासाठी अनेक भाविक भक्त मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित होते. हजारोंचा जनसमुदाय, कितीतरी हजारोंचा जनसमुदाय रोज या भक्तपंढरीच्या कार्यक्रमासाठी कीर्तन ऐकण्यासाठी दैठणे गुंजाळच्या पावनभूमीमध्ये येत होता. आणि या 12 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये एकही दिवस कार्यक्रमाला कुठेही गालबोट न लागणं म्हणजे तुम्ही विचार करा की दैठणे गुंजाळचे लोक किती शांत आणि संयमी आहेत. ज्यावेळेस राजकारणाचा विषय येतो, राजकारण हे असतं 2 दिवसाचं, एकदा की राजकारण झालं प्रत्येक जण गावामध्ये जरी पार्टिशन असलं परंतु विचार प्रत्येकाचा एकच. आणि ज्या वेळेस इलेक्शन होतं, निवडणुका होऊन जातात, कसं असतं की राजकारण हा दोन पायांचा खेळ आहे. ज्यावेळेस दोन पार्ट्या उभ्या असतात की एक पार्टीचा पराभव होणं हे निश्चित असतं आणि ज्यावेळेस एका पार्टीचा पराभव होतो आणि दुसरी पार्टी निवडून येते, परंतु दैठणे गुंजाळची एक वेगळी ओळख आहे की राजकारणातून कधी आजपर्यंत दैठणे गुंजाळमध्ये वाद झाले नाही, वाद विकोपाला गेले नाही. त्याचं कारण आहे की माणसांची असणारी समजूतदार वृत्ती आणि या वृत्तीमुळं जरी आपला पराभव झाला, समोरचाही आपलाच आहे आणि बघ विजय होणारा पण आणि पराभव ज्यांचा झाला ते पण. इलेक्शनच्या दिवसापुरतं ज्या दिवशी निवडणुकांचा निकाल लागला जातो, निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर पराभव झालेले आपल्या घरी निघून जातात, विजयी झालेले आपला गुलाल घेतात, परंतु दुसरा दिवस ज्या दिवशी उजळतो त्या दिवशी मात्र हे सर्वजण एक होतात आणि पुन्हा एकदा दैठणे गुंजाळला विकासाच्या दृष्टिकोनातून पुढं कसं घेऊन जाता येईल याचा विचार करतात. ही आहे दैठणे गुंजाळच्या जनतेची मानसिकता आणि ही आहे दैठणे गुंजाळच्या नेत्यांची मानसिकता.
राजकारण हे 2 दिवसाचं असतं. राजकारण हा क्षणिक खेळ असतो. राजकारण हा एक खेळ आहे, तो आनंदानं खेळा. राजकारण हा एक संघर्षमय प्रवास आहे, त्याला निकराने लढा द्या. राजकारणातून कुठल्याही प्रकारचे वादविवाद होते ना, अशा पद्धतीचं राजकारण या दैठणे गुंजाळ गावामध्ये कधी खेळलं गेलं नाही. आपण पाहतो की अनेक गावांमध्ये रक्तरंजित इतिहास या राजकारणातून घडला गेला, परंतु दैठणे गुंजाळच्या इतिहासात आजपर्यंत कधीही राजकारणावरून वाद झाले नाही आणि त्याच्यामुळे दैठणे गुंजाळमध्ये विकासाची कामं प्रगतीपथावरती आहे. दैठणे गुंजाळ ग्रामस्थांनी गोळा केलेली वर्गणी आणि नाबार्ड कमन्स इंडियाने खर्च केलेला पैसा या दोघांच्या संगनमतातून जो काही गावच्या मुलांचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी जिल्हा परिषद शाळेचं जीर्णोद्धाराचं काम पूर्ण केलं गेलं, ते काम तुम्ही पाहण्यासाठी एकदा दैठणे गुंजाळ आवश्यक भेट द्या. नाम फाउंडेशननी दैठणे गुंजाळसाठी पोकलँड मशीन दिलं आणि नाम फाउंडेशनच्या माध्यमातून ग्रामस्थांच्या लोकवर्गणीतून आपण पाहिलं असेल की दैठणे गुंजाळमध्ये नदी खोलीकरणाचे जे काही भव्य कामं अशी झाली. ज्यावेळेस गाव एकत्र येतं आणि गाव एकत्र आल्यानंतर आपण पाहतो की गावाला विकास करणं हे खूप सोपं जातं, हे खूप सरळ जातं आणि दैठणे गुंजाळमध्ये त्याच गोष्टी घडल्या. ज्या पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून दैठणे गुंजाळमध्ये नदी खोलीकरणाची कामं करायला सुरुवात झाली, त्यावेळेस लोकवर्गणीचा पूर व्हायला लागला. ज्या पद्धतीने नद्यांना पूर व्हायला लागतो त्या पद्धतीचं लोकवर्गणीतून सुद्धा पूर व्हायला लागला आणि हजारो हात पुढं आले आणि त्यांनी लोकवर्गणी दिली आणि त्या लोकवर्गणीतून आपण पाहिलं असेल की दैठणे गुंजाळमध्ये नदी खोलीकरणाची जी कामं झाली, आजही केट्यांमध्ये, आजही नद्यांच्या खड्ड्यांमध्ये पाणी आहे. आज अक्षरशः उन्हाळा चालू झाला आहे, परंतु आजही केट्यांमध्ये पाणी आहे, आजही नद्यांमध्ये पाणी आहे. हे फक्त शक्य झालं नाम फाउंडेशन आणि दैठणे गुंजाळच्या ग्रामस्थांच्या एकीमुळं. एकीचं बळ काय असतं हे फक्त दैठणे गुंजाळमध्ये तुम्ही येऊन पहा. त्याच पद्धतीचं यात्रा उत्सवाच्या बाबतीतही अगदी तसंच आहे. लोकवर्गणीतून दैठणे गुंजाळचं जो असणारं कुस्त्यांचं मैदान आहे ते मोठ्या थाटामाटामध्ये भरवलं जातं. हजारो मल्ल या ठिकाणी कुस्त्या खेळण्यासाठी येत असतात. 13 तारखेला दैठणे गुंजाळमध्ये कुस्त्यांचं भव्य मैदान भरवलं जाणार आहे. कैलासवासी साधू अनाजी गुंजाळ तात्या यांच्या स्मरणार्थ दैठणे गुंजाळ ग्रामस्थांच्या वतीनं दैठणे गुंजाळचे सरपंच पैलवान पंटी वस्ताद गुंजाळ आणि दैठणे गुंजाळचं भूषण उपमहाराष्ट्र केसरी पैलवान अनिल तात्या गुंजाळ यांच्या नेतृत्वात या दैठणे गुंजाळच्या कुस्त्यांचं मैदान भरवलं जातं.